काय झालं ग पुन्हा? मारली योगी, लय मारली राजाने.
होय.
हा, राजाने मारली योगीला बायकोच्या ऐकण्यावरनं. भाऊ बहिणींनो, बायकोचं ऐकून शेवटी रंगेल बाय आहे ना, तिच्या ह्याच्यात यश मिळवलं तिने. भावा बहिणीला तोडण्यात यश मिळवलं तिने रंगेल बाईनी. भाऊ बहिणीमध्ये वाद निर्माण करण्यात यश प्राप्त केलेलं आहे रंगेल बाईनी. रंगेलबाईच्या मनासारखं झालेलं आहे. जी रंगेलबाईच्या मनात होत ना, ज्यासाठी रंगेलबाई फुगत होती ना नवऱ्या बरोबर, ती तिनं प्राप्ती मिळवलेली आहे बहीण भावाला दूर करण्यात. रंगेलबाईचं तीच म्हणणं होतं, बहीण भाऊ एकत्र राहिला नाही पाहिजे. त्यासाठी तर रंगेलबाईचा एवढा प्रयत्न चालू होत. रंगेलबाईनी शेवट तिची म्हणजे जी तिच्या मनात होतं ती पूर्ण झालं. तिचा नवरा बा बहिणींबरोबर भावाबरोबर म्हणजे चांगला बोललेला तिला बघवत नाही रंगेलबाईला. आणि योगिताला तिथनं योगिताने जावंच नाही, योगीला मारली राजानी. मी नाही जाणार, मला आहे ना ते तसल्यांच्या इथं जाऊ सुद्धा वाटत नाही भाऊ बहिणींनो. मी उगाच तिथं जात का म्हणून जात नाही, तीच कारण आहे. रंगेलबाईला इतक्या दिवस म्हणजे बहीण भाऊ एकत्र म्हणजे चांगली बोलून हसून खेळून राहत होती ना, ती रंगेलबाईला बघावलंच नाही, म्हणून रंगेलबाईने तिचा तोरा दाखवला.
आणि मी आता मोबाईलचं त्याला पैसे भरलेत आहे बरं का, त्याचं पैसे मी रिपीट जेवढं भरलं होतं ना त्याने ती माघारी केल्यात आहे. मोबाईल सुद्धा द्यायना ती, मी घेऊन दिलेला मोबाईल सुद्धा द्यायना ती. त्याने एवढा ईर्षीचा जर असेल ना तर त्यांनी त्याच्या सासरवाडीच्या लोकांकुंड घ्यावा, आमची आम्हाला वस्तू माघारी करावी. आम्ही आहे ना तुझ्यापासून खरंच आता इथून पुढे जेवढं सावध राहील ना त्या माणसापासून आणि त्या रंगेलबाईपासून तेवढं आमच्यासाठी चांगलं राहील. हो, रंगेलबाईच्या मनासारखं झालं. रंगेलबाईचं मन तीच होतं की कसा ह्यो बहिणींपासून तुटाना, कशा बहिणींच्या कसा ह्याला विरोधात उभा करायचा बहिणींच्या, पण रंगेलबाईनं तिच्या कामात यश मिळवलं. नाही नाही, आमच्यात पद्धत आहे, आमच्यात बहिणींना किंमत नसते आमच्या घरात, बाकीच्या सगळीकडे असती पण आमच्या घरात नाही फक्त बहिणींना किंमत. द्यायना ना मोबाईल सुद्धा महागारी, काय माणूस आहे बाई. हा, पैसे दिल्यात त्याचं म्हणल्यावर त्यांनी द्यावा ना. रंगेल बाई इतक्या दिवस जी खटपट चालू होती ना तिची नवऱ्या बरोबर वादविवाद, त्याला भाकर तुकडा जी नव्हता ना, कारण तीच होतं, बहीण भावात एकी प्रेम बघवतच नव्हतं रंगेल बाईला. त्या आव्याच्या अंगाव घालतीच, बहिणींच्या अंगाव घालतीच, मीच तेवढी आहे ना ही जरा ही होते ना खंबीर, त्याच्यामुळं मी काय तिथं जात नाही, त्याच्यामुळं एवढी तेवढी ही होती. पण ती लय चालू बाई, ती कधीच आहे ना, आई तर मेलीच, आईच्या पण अंगाव तशीच घालायची नवऱ्याला रंगेल बाई. आई तर शेवट मारली तेव्हा तिच्या आत्म्याला शांती भेटली. आणि मी पण भावा बहिणीनं म्हणायची ना आई वारली ती चांगलं झालं, ही काय ही कारण रोज रोज कुठवर आपण, ती तर इकडं राहत नव्हती, रोज रोज कुठवर आपण असा तमाशा बघणार. म्हणून मी म्हणायची तिच्या आत्म्याला शांती भेटली, मुक्त झाली. अशी अशी अंगाव घालायची नवऱ्याला.
योगी गेली पोलीस स्टेशनला, आता गेली, मग काय करते कोणास ठाव. शेवटी रंगेल बाई आहे ना, तिच्या कामात यशस्वी म्हणजे यश प्राप्त केलेलं आहे. तर रंगेलबाईचं हार्दिक हार्दिक रंगेलबाईला शुभेच्छा द्या भावा बहिणीनं. शेवटी बहीण भावात आहे ना वाद आणि फोड फूड म्हणजे बहीण भावाचं एकत्र आलेलं तिला बघू बघूच वाटलं नाही. शेवट बहीण भावात फटाफूट निर्माण करायला रंगेलबाई यशस्वी झालेली आहे. तर तिला शुभेच्छा द्या सगळ्यांनी, रंगेलबाईला शुभेच्छा द्या. जीवनात अशीच यशस्वी हो म्हणाव. आणि ज्या नासक्या लोकांनी सासरवाडीच्या तिच्या त्याला मारला ना त्यांची गोडी आहे तिला. आणि ज्या बहिणी त्या भावासाठी जीव तुटतोय ना, ज्या बहिणी करतात ना त्याच्यासाठी, त्यांच्या विरोधात उभा करती ही रंगेलबाई त्याला. आणि ज्या सासरवाडीच्या लोकांनी मारला ना त्यांच्या संग जोडून देती त्याला. नाही नाही जवळ नाही भावा बहिणींनो ती जायला, जवळ असल्यावर विषय वेगळा आहे. लांब आहे ती, जाणं येणं माझं जाणं येणं होणार नाही, एवढ्या लांब आहे ती. आम्ही आजपर्यंत भावाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. आमचा जीव भावासाठी तुटतो नका. ह्यो भाव आमचा आहे ना, असल्या रंगलेल्या बाया रंगलेल्या बाया चांगल्या आहेत आणि बहिणी वाईट. रंगेल बाया त्यांना चांगल्या वाटते त्या, आणि बहिणी इमानदारीनं गरीब नवऱ्याच्या घरी राहून परपंच करणाऱ्या बहिणी वाईट आहे ह्यांच्यासाठी. कोण आहे ग ही स्वाती गवई? छिनाल बाये स्वाती गवई, तुला माहित आहे बाई, तू जाते का तिच्या बाबाकड? होय ग स्वाती गवई, तू लागली बाई शहाणपणा शिकवाय आता आम्हाला.
बर बर. राजा फोन द्यायना माझा, राजाने माझा फोन द्यावा. मी त्याचं पैसे दिलेलं आहे, तर त्यांनी जी डाऊन पेमेंट केलेलं आहे ती पैसे दिलेलं आहे ती. आणि त्याची जी ती बाय आहे ना, ज्या बाईच्या इशाऱ्यावर राजा नाचतो ना, त्या बाईनं त्याच्या जीवनात काय कुणा कुंडा घे बाई आणि काही कर, पण आमचा आणि राजूचा आम्हाला संबंध इथून पुढं तर मी तर म्हणते देवानी आहे ना, आज सोमवार आहे भोलेनाथ आणि त्याचा आणि आमचा रिलेशन असं लांब लांबच ठेवावं, जवळ येऊच नाही द्यावावं, कारण की ते लायकीचा माणूस नाही तो. सासरवाडीच्या लोकांचा गांड भरून मार खाऊन आला आणि बहिणीवर हात उचलला, लाज वाटाय पाहिजे हा ह्याला. सासरवाडीच्या लोकांचा कुत्रीवाणी मार खाऊन आला, बरगडी मोडली, बरगडी दुखती, आमक होतय हा असा म्हणतोय आणि बहिणीला मारतोय. खरा मर्द म्हणावा लागेल ह्याला, मर्द. हो अव ती आहे ना, तिने गोड केला हो त्याला, तिला सगळ्या गोष्टी करून त्याला कसा गो बहिणींच्या अंगावर घालायचा, कसं काय करायचं मी सांगते काय, तिच्यापाशी सगळ्या अटकली येतं भाऊ बहिणींनो. ती वशीकरण वशीकरण करता येतं त्या बाईला, म्हणजे एक प्रकार आहे तिच्याकडे, एक कुठला माणूस कसा फिरवायचा ना, गोड करायचा, ती तिला चांगल्या पद्धतीने जमतं. एवढी रंगेल बाय, मग तुम्हाला उगाच आम्ही म्हणतो का एवढी एवढी रंगलेली बाय आहे ती, रंगलेली बाय उगा आहे हा म्हणतोय का? ती जवळ करायचे पण लायकीचे नाहीत खरं म्हणलं तर. कशाचा मोठा भाऊ आणि कुणाचा मोठा भाऊ?
कोणी नाही भाऊ बहिणीनो, कोणाचं कोणी नाही. द्या भाऊ बहिणीनो सगळ्यांनी पी- शुभेच्छा द्या रंगेल बाईला. रंगेल बाई तिच्या कामात यश प्राप्ती केलेली आहे रंगेल बाईनं भावा बहिणीत आणि भावात फुट पाडायला. तिचं काम झालेलं आहे जंगी. बहिणी त्याच्या कंटिन्यू त्यो बहिणीला लय त्याची पुरावतो ना, म्हणजे बहिणीला सगळं ते माहेरावनं येतं. भावाच्या अजून बांगडी माहित नाही भावा बहिणीनं. आई मेली तेव्हा भावानी बांगडी भरली सुतकाची, सुताक फेडायला बांगड्या भरल्या होत्या त्या बी मी काढून ठेवल्या. दुसऱ्याचा भाव भावा बहिणीचं नातन प्रेम बघितलं ना तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. म्हणून मी नाती गोती जोडत नाही. राखे राखेलचा डबा उगवतती का मी त्या नात्यांवर का? कारण तीच आहे. आणि ही ढिबरी बाई त्या त्या लोकांची सारखी साईड घेते म्हणून ह्या ढिबरी बाईचं आणि माझं पण सतत वाईट वा ही येतं वाकडं. काय त्याचं वाईट वाटायचंय बोकडाचं? काय नाही वाईट वाटून घे जुग. ही काय असं मग परत माया दया फुटती भावा बहिणीनो. ज्या वेळेस त्याला कुणाची साथ नसती ना, आता कुत्रा कुत्राच आहे बघा, कुत्र्याचीच लेवल आहे त्याची. सासरवाडीहून आला कुत्र्यावाने मार खाऊन, आता म्हणणार टीचून तुझा कुठं का कार्यक्रम राबाव त्याला तपास बी लागायचा नाही. बहिणी त्याला उगा बरोबर त्याने जी करायचं ते केलं त्याच्या सासरवाडीच्या माणसांनी आणि बायकोनी बरोबर बहिणींच्या विरोधात केला, कारण की बहिणी मोठा सपोर्ट होत्या त्याच्या. अं, बायको जी काय करल ना बायको त्याला रोख लावणाऱ्या बहिणी मोठा सपोर्ट होता त्याच्या माग, त्या बहिणी बरोबर विरोधात केल्या. आता सासरवाडीच्या लोकांचं आणि त्याच्या बायकोचं जसं खेळ चालतील ना तसं आता चालणार आहे. तर माझा नवरा तर त्यांच्या दारात सुद्धा जायला नको म्हणतो त्यांच्या लायकीमुळं, माहितीये का? उगा मी आई वारली तेव्हा सुद्धा लोकांच्या घरी उगाच राहिली नव्हती. खास लायकीची ते आहे तर त्यांचं त्यांच्या दारात सुद्धा थांबू सुद्धा वाटत वाटत नाही का, राहू सुद्धा वाटत नाही तिथं, त्या लायकीची माणसं येतं म्हणून.
आमचा जीव तुटतो पण त्याचा सुटतो, त्याचा तुटतो त्याच्या रंगेलबाईसाठी. आमचा तुटून त्याच्यासाठी काय उपयोग आहे? आमच्या जीवाला किंमत नाही. रंगेलबाईनी काही केलं तरी त्याचा जीव तिच्यासाठी तुटणार आहे. आईचा आत्मा काय नाही, आईच्या आत्म्याला माहिती होतं रंगेलबाई घरात घर कधीच एक हो ठेवून म्हणजे ही करणार नाही. रंगेलबाई घरात फूट पाडणार ही आईच्या आत्म्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आईच्या आत्म्याला काही सुद्धा वाटणार नाही, कारण की ही काय आजकालची गोष्ट नाही. आई मे आई बाप मेल्यानंतर ही गोष्टी घडतात असं नाही. आई जिती होती तेव्हा सुद्धा ह्या गोष्टी चालूच होत्या, त्याच्यामुळं विषय येत नाही. आईच्या आत्म्याला काय वाटायचा. नाही नाही, मी नाही जाऊ शकत. मला तसल्या कुत्र्यांच्या दारात नाही जायचं. उगा सोडून दिलं नाही मी दार. आई वा मेली, आमची आई वारली तेव्हा सुद्धा मी तिथं थांबली नव्हती. नाही नाही, कुत्र्यांना जाणीव असते का? कुत्री आपल्या इमानदार कुत्री असतात हो, मुकजित्रा ती इमानदार असत. पण ती काय काय लोकांना सवय असती म्हणजे आता अशी ज्या ठिकाणी खायचं त्याच ठिकाणी वर टांगड्या करायच्या. हम्म. नाही नाही, आई पहिले होत तवा नव्हता ना, आईच्या माघारी काय होणार आहे भाऊ? बघा आता हे आईच्या माघारी आणि कसं आम्हाला पहिल्यापासून मी उगाच राख्यान फिक्यान उगा कशाला बांधाय जात नाही. मी का म्हण राख्या फिक्या बांधाय जात नाही. <laughs> असून नसून फायदाच नव्हता काय भावांचा, असून नसून काहीच नाही. त्याच्यामुळं ती भावच नको आपल्याला तसलं.
नाही, जेवण नाही केलं मी. हा, बोला की. हा, तुम्ही सगळेजण जावा व न्याय करा आईच्या घरात. आव, आईच्या घरातून सगळ्याला दुसऱ्याला बाहेर काढते ती, मालक आहेत आईच्या घराची. नाही करायचा योगीला संसार, ती माहेरातच राहणार आहे. नाही, योगी योगी नाही तिथं लाईव्ह घ्यायला. नको आहे बाया, बघू जा जा, नको माझ्या डोक्याला टेन्शन करू. मी ऑलरेडी टेन्शन मध्ये आहे. माझ्या डोक्याला स्वाती गवई, तू जा, गरज नाही. मी व्हिडिओवर हो नाही जर व्हिडिओ तो बघितलं तर मी उपाशी मरण का? देवाने चोच दिली म्हणजे चारा पण दिलेलाच आहे. जा, नको ताण देऊ माझ्या डोक्याला. हम्म. केला होता मी फोन.
हा हा बोला. मोडू द्या की आता, दुसरी काय हातपाय लुळा करून घेऊ द्या की, काय करायचं या. लुळा केला तरी नाही बोलायचं. कुत्र कुत्र आहे ती, म्हणजे त्या कुत्रीला तर दारात सुद्धा उभी करायची लायकी नाही. कुत्री रंगेल कुत्री, रंगेल कुत्रीला आता इथून पुढं चान्स आहे का? तिकडं सडत पडायचं, सडत पडायला लावायची रंगेल कुत्रीला. रंगेल कुत्रीला सासर तिच्या माहेरची लोक तर कुणी आधार बी देणार नाही, तर रंगेल कुत्रीला टाइम आल्या बहिणींचाच आधार घ्यावा लागतो. मग बघा की रंगेल कुत्री किती गोड बोलती या. रंगेल कुत्री दोन दिवस झाले इतकी डोक्यात बसली ना भाऊ बहिणीनो, ती पहिल्यापासूनच बाजिंदी हाय, पण तरी पण आहे ना स्वतःवर आहे ना कंट्रोल करून मी आहे ना म्हणजे दाबून जेवढा आहे ना राग होता तेवढा मी गिळून घेतला होता. पण रंगेल कुत्री स्वतः चाळ करती आणि दुसऱ्याला ती रस्त्यावर जायला लावती. वय तू फोन कशाला घेऊन दिला? तू दूर होती ती बरी होती ना. मस्ती आलती मला घेतला, मला माहिती होत, मला तर माहितीच होत ही पुढं होणार आहे म्हणून. पण मी आता पैसे दिले त्याचा घेणार आहे मी फोन, देणार नाही. देतील ना त्याच्या सासरवाडीची माणसं, रंगेल बाई घेऊन देईल. काय करायचंय आपल्याला? हो आई मेली की आता आईचं काय राहिलं. <laughs> आमची कोण नाही, कोण नाही तसली सडकी अवदस आमची. ए बाई स्वाती गवई, काही नको, आमचं चांगलं होऊ दे नाही तर वाईट होऊ दे, पण तू जा. तू मला आहे ना टेन्शन देऊच नको. ऑलरेडी मी आहे ना लय टेन्शन मध्ये आहे आणि माझं डोकं पण संतुलन जाग्यावर नाही. आणि खास कारण मी त्यांच्यापासून लांब राहते ना, ती कारण तीच आहे की मला भरपूर असा त्रास होतो आणि त्याचा परिणाम माझ्या घरा घरातल्या लोकांवर होतो, माझ्या लेकरा बाळांवर, माझ्यावर. आज माझं काम सुद्धा मशनीचं बंद आहे. दोन दिवस झालं त्या सट्टीविनी माझ्या जे डोक्याला जसं जसं टेन्शन दिलंय ना तसं माझं मिशनीचं काम सुद्धा बंद आहे माझं सगळं. योगी आली वाटतं भाऊ बहिणीनं लाईव्ह, मीच लाईव्ह बंद करते, मी तिच्या लाईव्हला जाते. बघा तिथं आली योगी. घेणार मी रिटर्न फोन, मी पैसे पाठवले तर घेणार मी. आम्हाला ठेवायचंच नाही त्या तसल्या रंगेल बाई तसला सडक्या माणसांसंग संबंध ठेवायचाच नाही. आणि खास करून आहे ना तसल्या निर्लज्ज बायांची तर सावलीच पडू द्यायची नाही इथून पुढं. योगी आली लाईव्हला, मी लाईव्ह कट करते, तिला घ्यायला लावते मला लाईव्ह.